नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला लग्न समारंभ किंवा वाढदिवस वगैरे किंवा कुठल्या कार्यक्रमाला जाण्यासाठी एक सुंदर अशी हँड पर्स शिकवणार आहे. हे बघा, खूप सुंदर अशी आहे. बॉटम पण खूप मो-, मोठ्या साईजमध्ये आहे आणि खूप छान दिसते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही सुंदरशी पर्स बनवण्यासाठी मी ह्या ब्लाऊज पीसचा एक असा पीस घेतलेला आहे बरं का. तर ह्याचं माप सांगते तुम्हाला मी. हे मी घेतलं आहे बावीस बाय सोळा, बावीस बाय सोळा इंचाचं एक पीस घेतला आहे. त्याच्या आतमध्ये मी एक पेपर बॅग लावली आहे प्लॅस्टिकची आणि त्याच्यानंतर अस्तर लावलेलं आहे. आणि आता आपल्याला बंद लावायचे. आता बंद घेतलेत मी सतरा बाय एक इंचाचे बरं का, हो का, सतरा बाय एक इंच. असे दोन बंद घेतलेले आहेत. कुठे लग्नात वगैरे जाण्यासाठी किंवा वाढदिवसाला वगैरे जाण्यासाठी तुम्ही ह्या बॅग पर्सचा उपयोग करू शकता. आता बंद लावण्यासाठी बघा, इकडनं आपण पाच इंचाचं मार्किंग केलंय, हं? आणि इकडनं पण पाच इंच, पाच इंचाचं मार्किंग करून आपल्याला हिचे असे हे बंद लावून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूला पाच पाच इंचाचं मार्किंग केलेलं आहे. ठीक आहे. बघा, आता बंद शिवून झालेले आहेत माझे. आता मी इथे ना चेन लावणार आहे. आता चेन मी ना सोळा इंचाची घेतलेली आहे, आहे त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी अशी. आता ही चेन घेतली आहे ती आता मी अशी उघडून घेते. आता ही चेन आहे ना, मी आता ही सरळ बाजू आहे आणि ही उलटी बाजू. आता उलटी बाजू असं ठेवून मी ती चेन शिवून घेणार आहे. पण आता ती चेन शिवताना मी त्याच्याबरोबर एक इंच कापडाची पट्टी पण ठेवून शिवून घेणार आहे. म्हणजे आतल्या बाजूला फोल्ड करून आपल्याला तिथं पाईप हे करता येईल, फोल्ड करून शिलाई मारता येईल. म्हणजे हे जे धागे आहेत ना ते दिसणार नाही आणि आतल्या बाजूला पण फिनिशिंग छान दिसेल. अशाच प्रकारे मी दोन्ही बाजूने चेन लावून घेणार आहे. तर मी चेन पण लावून घेतली आणि ह्याला मी दोन रनर घातले बरं का, एक इकडच्या बाजूने डाव्या बाजूने आणि एक उजव्या बाजूने. आपल्याला कार्यक्रमला वगैरे न्यायची नाही पर्स, म्हणून मी असे दोन बाजूने रनर घातले आहेत. आणि हो का, हे असं आतमध्ये हे पाय-, पायपिंग केलेलं आहे बरं का. आता काय करायचं, हे ना उलटं करून घ्यायचं. आता हे उलटं केले. आता ह्या दोन श-, कडाच्या आपल्याला बाजू शिवून घ्यायच्या आहेत आणि ते शिवून झाल्या ना मग आपल्याला इथून तीन इंच आणि इकडनं तीन इंच हो का, इथं तीन इंचाचा एक बॉक्स आणि इकडे तीन इंचाचा एक बॉक्स, असं आपल्याला हे तीन तीन इंचावर कापून घ्यायचं आहे. हे तीन तीन इंचावर कापून घ्यायचं आहे आणि मग हे कापून झालं इथे पण आपल्याला शिवून घ्यायचं आणि इकडे कडेला पायपिंग करून घ्यायची आहे. त्या पद्धतीने आपली ही कुठेही समारंभाला वगैरे जाण्यासाठी मोठ्या साईजमध्ये आपली अशी ही पर्स तयार झाली आहे. इथे मी दोन चेन लावलेले आहेत. हो का, कशी वाटली पर्स? मग छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.